नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रातल्या विविध खात्यामध्ये जो बदल्यांचा घोटाळा सुरू आहे, जे बदल्यांची प्रकरणं सुरू आहेत, म्हणजे एका एका ठिकाणी दहा दहा वर्ष झालं एक एक अधिकारी आहे तरी त्याची बदली केली जात नाही. म्हणजे नेमकं काय सुरू आहे राज्यामध्ये? राज्य कायद्यानुसार चालतंय का हुकुमशाहीने चालतंय का मनमानी कारभाराने चालतंय? तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस नंतर म्हणजे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आलतं, परंतु त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी महाविकास आघाडीची तोडफोड करून भारतीय जनता पक्ष आणि महायुती सत्तेत आणली. त्यानंतर देखील पुन्हा आता दोन हजार चोवीस ला इलेक्शन झालं, त्यात महायुती सत्तेत आलेली आहे. परंतु सरकारी नोकरदार जे आहेत, सरकारी बाबू जे आहेत, ते काय काय ठिकाणी असे चिटकून बसलेत की त्यांच्या वर्षानुवर्ष झाल्या बदल्याच होत नाही त्या. तर त्याचं काय कारण आहे? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं पाहिजे जनतेला. बघा, आपण गेल्या वेळेस म्हणजे सरकार तोडफोड झाल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आले, तेव्हा इरिगेशन विभाग म्हणजे जलसंपदा पाटबंधारे याचं जे खातं होतं हे देवेंद्र फडणवीसांकडे होतं. अडीच वर्षे यातल्या एकाही अधिकाऱ्याचे कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्याच्या बदल्या झाल्या नाहीत. तसंच आता दोन हजार पंचवीस वडाळले, आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण अधिकाऱ्यांच्या बदल्या का करत नाहीत, कारण की अधिकारी त्याच त्याच ठिकाणी बसलेले, त्यांचे सगळ्यांचे संबंध निर्माण झालेले आहेत. जो मलिदा आहे तो मंत्रालयापर्यंत पोहोचतोय की काय, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या तरी सुरू आहे. उदाहरणच द्यायचं म्हणलं तर सातारा जिल्ह्यातल्या कराड या ठिकाणी रेड्डियार म्हणून कार्यकारी अभियंता आहे. तर हा कार्यकारी अभियंता तीन टर्म पूर्ण झाल्यात, म्हणजे तीन तीन वर्षाच्या नऊ वर्ष झालं एकाच ठिकाणी, आता दहावं वर्ष सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्राचा जो कायदा, महाराष्ट्र अधिनियम जो कर्मचाऱ्यांसाठी जो कायदा आहे तो काय सांगतो, तर एखादा कर्मचारी हा एका ठिकाणी तीन वर्षे त्याला पूर्ण झाली असतील किंवा तीन वर्षाला दोन महिने तीन महिने जर कमी असतील त्याचे, तरी देखील अशा कर्मचाऱ्याची बदली कार्यालयाच्या दुसऱ्या कार्यालयामध्ये केली पाहिजे असा नियम सांगतो. त्या व्यक्तीला तीन वर्षापेक्षा अधिक काळ त्या ठिकाणी ठेवता येणार नाही असा महाराष्ट्राचा सरकारी अधिकाऱ्यांबद्दलचा जो कायदा आहे. परंतु या कायद्याला भारतीय जनता पक्ष, महायुती सरकार तसंच पाठीमागचं महाविकास आघाडी सरकारने देखील फाटा दिला आणि आता यांनी देखील फाटा देण्याचं काम सुरू केलंय. म्हणजे हा एकच रेड्डियार हा एकच उदाहरण नाही, असे अनेक उदाहरणं आहेत महाराष्ट्रामध्ये की त्या अधिकाऱ्यांना त्याच त्याच ठिकाणी अनेक वर्ष ठेवलं जातं. दुसरं असं की जलसंपदा पाटबंधारे विभाग म्हणजे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जे मुख्य अभियंता आहेत धुमाळ साहेब, म्हणजे बघा पुणे या ठिकाणी, तर सदर व्यक्ती ही कृष्णा खोरे विकास महामंडळ सोडून अद्याप नोकरीला लागल्यापासून कुठेही गेलेली नाही. म्हणजे सगळ्या पोस्टिंग आता रिटायरमेंट आहे त्यांची दोन हजार सव्वीस का सत्तावीस सव्वीस मध्ये, म्हणजे अख्खी नोकरी कृष्णा खोरे विकास महामंडळातच झालेली आहे, म्हणजे बदलीच नाही बाहेर. मग बघा काय परिस्थिती महाराष्ट्राची आहे. म्हणजे एवढे एवढे वर्ष जर अधिकारी एका एका ठिकाणी राहत असतील, आता सध्या देखील त्यांचं अधीक्षक अभियंता म्हणून खाली कुकडी पाटबंधारे विभागाला होते सिंचन भवनाला, आणि चीफ इंजिनियर म्हणून तिथंच मुख्य अभियंता म्हणून तिथंच पुन्हा. म्हणजे या अधिकाऱ्यांचं आणि राजकारणी लोकांचं किती घट्ट नातं आहे. म्हणजे समजा जर अधीक्षक अभियंता पदासाठी दहा कोटीचा दर असेल तर चीफ इंजिनियरसाठी नक्कीच चाळीस पन्नास कोटीचा रेट असेल तिथं बसायचा. एवढे पैसे या लोकांकडे येतात कुठनं? हे जर चांगलं काम करत असतील तर ह्यांच्या बदल्या विदर्भ, मराठवाडा, गडचिरोली, नक्षलवादी भाग अशा भागांमध्ये का केलं जात नाही? म्हणजे तिकडं चांगलं काम करतील हे. परंतु असं न करता ह्यांचे राजकीय संबंध आहेत, राजकीय सलोख्याचे संबंध आहेत अनेक पुढाऱ्यांची, आणि हे पुढारी पैसे घेऊन यांना त्या त्या पदावरती तिथं बसवतात. असंच एकंदरीत चित्र आहे. म्हणजे अख्खी सर्व्हिस कृष्णा खोरे विकास महामंडळातच झाली. मग आपल्याकडे गोदावरी विकास महामंडळ आहे, कोकण पाटबंधारे आहे, विदर्भ विकास महामंडळ आहे, औरंगाबाद आहे, अशी सहा ते सात महामंडळ आहेत. मग या ठिकाणी काय ह्यांच्या बदल्या होत नाहीत, इथंच इथंच का बदल्या होत्यात ना होतात? असे अनेक अधिकारी आहेत. कृष्णा खोरे विकास महामंडळाला मुख्य अभियंता म्हणजे दोन मुख्य अभियंता आहेत कृष्णा खोरे विकास महामंडळाला, एक गुणाले साहेब म्हणून आहेत आणि एक धुमाळ साहेब म्हणून आहेत. गुणालेंची देखील ते देखील साताऱ्याला कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता तिथंच, पुन्हा पुण्यात अधीक्षक अभियंता तिथंच चीफ इंजिनियर, आता सेक्रेटरी म्हणून देखील वरती बसतील, इथंच बसतील किंवा अं, महाराष्ट्र कार्यकारी संचालक म्हणून सुद्धा इथंच बसतील. म्हणजे काय वातावरण आहे हे दूषित वातावरण, गढूळ वातावरण या अधिकारी आणि पुढाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवल्यासारखं आहे. तसंच म्हणजे अशी दोन चारच उदाहरण नाही, ती अशी असंख्य उदाहरणं आहेत नोकरीमधली की अनेक वर्षापासून हे लोक तिथंच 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 ते सोडून गेलेच नाहीत. म्हणजे यांचं आणि पुढाऱ्याचं कुठल्या जरी पक्षाची सत्ता आली तरी तिथं लाळ घोटीपणा करायचा आणि तिथं त्या पुढाऱ्याच्या जवळजवळ करून पैसे देऊन पोस्टिंग तिथं मिळवायची. म्हणजे अशी परिस्थिती काही अधिकाऱ्यांची झालेली आहे. सगळेच अधिकारी नाहीत, परंतु याला काही अधिकारी आहेत की ते अशा पद्धतीनं कामं केली जातात. म्हणजे इरिगेशन मध्येच आहे का असं? इरिगेशन मध्ये नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच खात्यात, म्हणजे पीडब्ल्यूडी मध्ये सुद्धा तेच आहे, इरिगेशन मध्ये तेच आहे, पोलीस खात्यात तेच आहे. पण तात्काळ पोलीस खात्यातल्या बदल्या तरी होत्या, दोन वर्षापेक्षा जास्त झालं तर त्याची बदली केली जाते. म्हणजे कायमस्वरूपी कुठं अधिकारी बसलेला आपल्याला दिसून येत नाही. परंतु पीडब्ल्यूडी, इरिगेशन, महसूल विभाग अशा ठिकाणी प्रामुख्याने हेच अधिकारी तिथंच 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 अशी परिस्थिती आहे. मग ह्या अधिकाऱ्यांवरती या पुढाऱ्यांची, मुख्यमंत्र्यांची एवढी मेहरबानी का? पीडब्ल्यूडी ला देखील असंच आहे. अनेक अधिकारी, त्यांची देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये लिस्ट काढून त्याचा व्हिडिओ बनवणार की अनेक वर्षापासून हेच अधिकारी का, हेच चांगले काम करतात, मग बाकीचे अधिकारी काढून टाकले जावेत आणि ह्यांनाच अख्ख्या महाराष्ट्राचा कारभार द्या ना, हे चांगले काम करतात तर. म्हणजे महाराष्ट्र चाललाय कुठं, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, या बदल्यांमध्ये काय चाललंय? हजारो कोटीचा घोटाळा या बदल्यांमध्ये होतोय, बदल्यांना पैसे घेतले जाते, तिथंच तिथंच लोकांना दिलं जातंय. तसंच अनेक ठिकाणी असंच चाललेलं आहे. म्हणजे कोण पाच वर्ष एका ठिकाणी, कोण सहा वर्ष एका ठिकाणी, कोण दहा वर्ष एका ठिकाणी, म्हणजे त्याला काय नियम अटी शर्ती काय आहे का नाही? सामान्य प्रशासन विभाग मंत्रालयातलं करतंय काय? म्हणजे सामान्य प्रशासन विभागाला दिसत नाही का हेच अधिकारी त्याच पोस्टवर तिथंच तिथंच तिथंच, हे दिसत नाही का? परंतु दिसून देखील आंधळं व्हायचं काम सामान्य प्रशासन विभागाचं आणि त्या त्या विभागाचं सुरू आहे. म्हणजे ह्याच्यावरती जे मंत्री बसलेले आहेत ह्या मंत्र्यांचा दाब एवढा आहे की ह्यांच्या पुढं एक अधिकारी सुद्धा बोलू शकत नाही. तो I S असू द्या, I P S असू द्या, कोणी अधिकारी झाला तरी मंत्रिमंडळाच्या पुढं, मंत्र्यांच्या पुढं तो बोलू शकत नाही. कायद्यानं त्या अधिकाऱ्याला खूप मोठा असा अधिकार दिलाय, परंतु त्या अधिकाराचा वापर करणारा अधिकारीच राहिलेला नाही. जेमतेम आपण पाहिलं मध्ये जे मुंडे म्हणून साहेब आहेत, मुंडे क जिल्हाधिकारी सोलापूरला होते, तसंच मंत्रालयाला होते, नाशिक महापालिकेला होते, नवी मुंबईला होते. त्या मुंडेंचा मात्र धाक असल्यामुळं त्यांना बाजूला टाकलं गेलंय. असे जर दहा I S अधिकारी, I P S अधिकारी जर महाराष्ट्रात असतील तर मात्र महाराष्ट्र हा सुरळीत व्हायला वेळ लागणार नाही. परंतु अशा गलिच्छ राजकारण्यांमुळं आज महाराष्ट्राची वाट लागली असं एकंदरीत दिसून येतंय. म्हणजे जो बदल्यांचा जो अपहार, बदल्यांमधला जो भ्रष्टाचार, बदल्यांमधला गैरव्यवहार जो सुरू आहे याला लगाम कोण लावल हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे याला लगाम बसणार आहे का नाही कधी? अनेक वर्षापासून तिथंच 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 असे जे अधिकारी आहेत ह्यांना कधी त्यांच्या जागेवरून उठावं लागणार आहे का? त्यांचं आयुष्यच तिथं जाणार आहे? म्हणजे अगदी लागल्यापासून कामाला रिटायरमेंटच तेवढ्या तेवढ्या एरियात तिथंच होणार आहे का? हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र भाऊंनी शोधलं पाहिजे, जाणलं पाहिजे. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात तर जो बदल्यांमधला जो हा घोटाळा, बदल्यांमधला जो हा अफरीतफर चालली हे आपण थांबवावं, ही हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.